नमस्कार, मी Mahesh Kamble, netsurf direct या कंपनीच्या माध्यमातून आत्ता आपण आलो आहोत दिव्या या ठिकाणी. इथे एक छानसा असा एक मिरॅकल रिझल्ट आलाय आणि तो रिझल्ट आलाय आपल्या ह्या प्रोडक्टने. तर तुम्ही बघू शकता, एक Naturamore फूड सप्लिमेंट म्हणजे पूरक पोषक आहार म्हणून काम करतोय, पण याचा वापर झाल्याच्या नंतर कोणाकोणाला काय काय रिझल्ट येतात हे तुम्हाला नक्कीच आता आजचा एक अनुभव येईल तुमच्या समोर. तर त्यापूर्वी रिझल्ट येण्यापूर्वी ज्यांना रिझल्ट आलाय त्यांची ओळख करून घेऊया आणि त्यांना नेमका काय त्रास होता तो समजून घेऊया आणि त्याचबरोबर त्यांचे नातेवाईक होते त्यांना अं, त्यांचा पण अनुभव समजून घेऊया. ठीक आहे, तर अं, नमस्ते सर, तर तुमची पूर्ण ओळख सांगा आणि काय त्रास होतो ते सांगा मला.
प्रदीप रमेश असोळकर.
ओके, तर तुम्हाला नेमका काय त्रास झालाय आता, म्हणजे आजार कुठला झालाय तुम्हाला सांगा?
ते कॅन्सरचा.
कॅन्सरचा.
हां.
तुमचं आता वय किती आहे?
Thirty nine.
Thirty nine. म्हणजे जेव्हा तुम्हाला हा त्रास झाला तर त्याच्यात मग एक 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 गोष्ट तुम्हाला समजायला की हे दुखतंय वगैरे, आणि जेव्हा तिकडे गेल्याच्या नंतर कळलं की ही गोष्ट तुम्हाला डिटेक्ट झाली, बरोबर ना?
हां. हां, दुखतंय. हां.
ओके, इकडे द्या, हे तुम्हाला सांगते आणि नेमकं काय त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा मला, काय नेमकं झालं. ओके, वर द्या.
माझं नाव प्रकाश मस्के. हे प्रमोद हसोलकर माझे जावई लागतात तसे.
हा.
तर अ, प्रदीप हसोलकर. तर अ, गणपतीच्या नंतर मला असं समजलं, त्यावेळेला गावाला होतो मी आणि ती तब्येत जास्तच हे झाली, त्याच्यामुळं मी काय नक्की झालं ते अ, हे करण्यासाठी म्हणून इकडं आलो गावावरून. तर ह्यांची ट्रीटमेंट चालू होती. त्याचं अंग दुखायचं, मान दुखायची, कंबर दुखायची, पोटात दुखायचं, डोकं असं गरगरून वगैरे यायचं.
हम्म.
म्हणून मग आम्ही डॉक्टर उपचार करत राहिलो, पण जवळजवळ महिनाभर तसाच गेला तिकडे, महिना दीड महिना गेला त्याच्यात. पण त्यांच्या ह्याच्यात काय फरक पडेना.
हम्म, हम्म, हम्म.
शेवटी आम्ही सी टी स्कॅन वगैरे ते हे केलं, तर त्याच्यात आम्हाला सुरुवातीला दोन तीन गाठी आहेत असं कळलं.
हम्म.
मग नंतर मग आम्ही काय केलं, आम्ही टाटा हॉस्पिटल ह्याला गेलो, टाटा हॉस्पिटलला.
हम्म,
तिथल्या डॉक्टरांचे मग अं, लगेच काय सुरुवात नाही झाली उपचार करायला, पंधरा दिवसानंतर ती सुरुवात झाली.
हम्म.
पण अं, एवढा काय अं, फरक पडत नव्हता, कारण का पहिला केमो घेतला त्यावेळेला तर त्याला खूप त्रास झाला.
हम्म.
त्याच्यानंतर मध्ये पाऊण महिना गेला, हे झालं तीनदा आम्ही तीन ते चार चार वेळेला आम्ही ओला करून परेलला गेलो इथून रात्री अपरात्री, तरी सुद्धा काय फरक पडत नव्हता. पण आम्ही आपल्या देवावर भरोसा ठेवला आणि म्हटलं बघूया.
हम्म.
मग त्याच्यात दोन केमो झाले, दोन केमो झाले आणि तेवढ्यात आम्हाला अं, हे माझी मिसेस आहे, हा हा तिला हा प्रतिमा.
हम्म. ओके, त्यांचं नाव सांगा.
तर तिला त्या आमच्या शेजारच्या ताई आहेत ना, त्या त्यांच्याकडे असं असं प्रोडक्ट मिळतं असं तिनं सांगितलं यांना.
हम्म. हम्म.
मग तिने लगेच कॉन्टॅक्ट करून दिलं. मग डॉक्टर आले आमच्या इथं भेटायला.
हम्म.
त्यांनी बघितलं, विचारलं सगळं ह्याला, तर त्यांना त्या- त्यांनी ते एक प्रोडक्ट दिलंय का, आता काय नाव सांगितलं?
डॉक्टर म्हणजे मीच ना?
हो हो हो. <laughs> सर हा.
<laughs> मित्रांनो, तसं बघायला गेलं की माझी ओळख देतो, तसं नाव माझं Mahesh Kamble. आपण मी डॉक्टर वगैरे असं काही नाही, पण ह्या कंपनीच्या प्रोडक्ट जे आहेत तेवढे खूप छान आहेत की डॉक्टरने सोडलेले पेशंट म्हणजे त्यांच्याकडून काही गोष्टी होत नाहीत, त्यांना खूप छान रिझल्ट येतो आणि त्याच्यामुळे आम्हाला हे काम करायला खूप ऊर्जा मिळते. आणि जसं आता काका बोलतात तसं आता हा जेव्हा त्यांच्या त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं तेव्हा जाणवेल त्यांना दुःख पण वाटतंय, पण हे एक आशीर्वाद आमच्याबरोबर असल्यामुळे आम्हाला हे काम करायला अजून बरं वाटतं. म्हणजे इतरांची एक प्रकारे सेवा पण होते.
हो हो हो. हो नक्की.
बरोबर. आणि त्या दिवशी तुम्ही मला स्पेशल, मला असं वाटतं हे स्पेशल भेटायला येणार होते आम्हाला, पण मलाच वाईट वाटलं की एवढा त्रास असणारा व्यक्ती, म्हणजे मला वाटतं तुम्ही तेव्हा चालायचे फिरायचे नाहीत ना, ते उठायचेच नाही, आणि हे स्पेशल येणार भेटायला होते.
हम्म, हम्म. नाही नाही. नाही.
तर मी त्यांना बोललो तुम्ही भेटायला येऊ नका, आम्ही डायरेक्ट तुमच्याकडे येतो. आणि त्या दिवशी आम्ही एक विश्वासाने एक सुरुवात केली छोटीशी, खर्च खूप होत होता, पण तुमची पण इच्छा खूप होती की त्यांना पण सांगितलं तू खा असं या पद्धतीनं.
होत हो हो. होय होय होय.
आणि त्यांनी न उठणारी व्यक्ती, आता मला सांगा हे प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर ती पावडर तुम्ही कशा पद्धतीने देता, कशी कशी घेताय? तीन टाइम किती टाइम घेता तुम्ही?
तीन टाइम गरम पाण्यात.
सकाळ, दुपार, संध्याकाळ, कोमट पाण्यातून घेतल्याच्या नंतर तुमच्या माहितीमध्ये, आता तुम्ही इथे याच बिल्डिंग मध्ये राहता ना काका, तर पहिला त्रास काय होता आणि आता काय तुम्हाला दिसतंय तो सांगा मला त्याच्याबद्दल.
हम्म. पहिल पहिल्यांदा त्रास म्हणजे अंगदुखी वगैरे मगाशी मी बोलल्याप्रमाणे
म्हणजे नाही,
हो, जरा.
तसंच.
मी बघितलं तेव्हा एकदम झाड सगळं कसं व्हायचं त्यांचं.
हा त्या हा हा अच्छा, त्यांची त्यावेळची स्थिती अशी होती की त्यांना स्वतः उठता येत नव्हतं.
हा,
पाणी सुद्धा पिताना घशाला त्रास व्हायचा, अन्न तर गोष्टच सोडा ती.
म्हणजे जेवायचे नव्हते ते?
हा नव्हते, पाणी सुद्धा पिता पिता येत नव्हतं.
ओके,
जेवण पण एवढं जास्त असं जात नाही.
हा हा,
अटकायचं जेवण. अटकायचं.
अडकायचं.
घशाजवळ अटकायचा. त्याच्यामुळं मग नंतर ज्यावेळेला आपण ही पावडर चालू केली तुम्ही दिलेली ती, तिथपासून अगदी मला तर क- चार पाच दिवसातच अ, म्हणजे जाणवायला लागलं की म्हणजे कसं आता मी दररोज त्याच्याबरोबर असतो, दररोज त्याच्याबरोबर असतो.
हा, हम्म हम्म रोज
हा, त्याच्यामुळे काय होतं, त्याच्या चेहऱ्या त्याच्या ह्याच्यावरती पडलेला परिणाम ती- त्याच्या बायकोपेक्षा लगेच मला झाला.
हा, कंटिन्यू म्हटलं तरी चालेल चोवीस. हा, त्यांना माहितीये, माझ्यापेक्षा त्यांना माहितीये.
काय रोज
म्हणजे
हा,
बघतायत त्यांना ना ते.
रोजच.
आता तो पहिल्यांदा कशी गालफड पण आतमध्ये गेली होती, आता जरा चेहऱ्यावरती पाणी जरी आल्यासारखं वाटतं.
हे.
आणि मला वाटतं एक महिना पण झाला नसेल अजून.
नाही नाही
ते कुठं झालाय महिना महिना मला वाटतं अठरा
<laughs>
बावीस तारखेला आम्ही, बावीस ला आपण तुम्ही आम्हाला भेटलात.
एकोणीस दिवस,
हा,
बावीस पासून आम्ही हे केलं तुमच्याकडून
अठरा एकोणीस दिवस झाले असतील जमते.
ओके.
पावडर.
आणि आज तारीख किती आहे?
आज तारीख सहा आठ नऊ.
नऊ, म्हणजे आपण पंधरा वीस वीस पंधरा दहा एक पंधरा वीस दिवस झाले धरण त्याला.
हा
हो हो हो.
ओके, म्हणजे तुम्हाला एकदम समाधान रिझल्ट जाणवला.
तर हो हो होय होय. आता एवढंच मला वाटतं की आता आता तो पहिल्यांदा चौघ चौघ जण असं उचलून धरून न्यायला लागायचे
म्हणजे डॉक्टरकडे पण सुद्धा,
हा,
डॉक्टरकडे सुद्धा. आणि हा, आणि
ओलामध्ये सुद्धा. हा,
ओला करून इथून आम्ही जायचो.
आता आता इथं स्वतः उठतो, स्वतः घरचं काम करतो, म्हणजे काय जेवण म्हणा,
घरातली कामं सुरू झाली परत.
हा,
घरातली कामं सुद्धा करतो, आंघोळ करतो, परत इथनं स्वतः चालत जातो,
हा, कुठे हे
स्टेशन पर्यंत.
म्हणजे इथून स्टेशन पर्यंत चालत जायचो त्या.
चालत का जातात ते?
आता बरे वाटले त्याला, बरं.
बरं वाटलं म्हणून त्यांना असं वाटतं की फिरलं पाहिजे. ओके,
हा, फिरलं पाहिजे. मग
पहिले
छान छान छान.
परत स- हा.
आम्ही रिक्षा इथून स्टेशन पासून पण आम्ही,
एक मिनिट जरा त्यांच्याकडे पण देऊया. हा, यांच्याकडे द्या तुम्ही थोडस. आणि मला तुम्ही पण तुमचा अनुभव सांगा, तुम्ही यांचे मिसेस आहेत का, तुमची ओळख द्या पूर्ण.
आणि पहिलं म्हणजे प्रदी अं, पल्लवी पल्लवी प्रदीप हसोळकर त्यांची मी मिसेस बोलते.
हा हा हा
मग तेव्हा आम्ही ना इथून रिक्षा बिक्षा व- करूनच घेऊन जायचो. रिक्षा स्टँडला आम्ही अं, आस्ते आस्ते चलत घेऊन जायचो त्यांना.
हम्म.
परत तिथून स्टेशन पासून तिथून आम्ही कसं वर चढायला पण त्यांना जमायचं नाही त्या शिड्या वरती तिघ तिघ
तेव्हा तिघं तिघं चौघं चौघं जण
माणसं लागायची त्यांना आणि वय पण कमी आहे, ते
आम्ही चढ हा लागायचं चढवायला बिडवायला.
हा,
दिसायला पण वेगळं वाटत.
हा, एवढं आम्ही हे त्रास आणि म्हणजे आम्हाला ओला करून न्यायला काय नाही, पण ओलाला पण आम्हाला खर्च भरपूर जाम व्हायचा.
ओके, बरोबर.
ओलाला पण ते आम्ही तरी पण ओला केला. पहिल्या किमोसाठी आम्ही दोन तीनदा ओला करून त्यांना रात्री बारा वाजूच्या बारा वाजूस आम्ही घेऊन जायचो हॉस्पिटलला.
हम्म.
एवढं त्यांना त्रास होता. पण आता जरा थोडं म्हणजे आम्हाला जाण वाटते त्यांना,
आता स्वतः साडेतीन वाजता उठतात. हम्म.
ओके.
व्यवस्थित झाली, भूक लागते.
आणि मला एक अनुभव सांगा मॅडम, की तुम्ही जेव्हा डॉक्टरांकडे पहिले न्यायचे आणि आता आता तुम्ही नेलात, तो पहिला अनुभव कसा होता तिकडचा तुमचा, डॉक्टरांकडून कसा अनुभव होता?
हम्म. हा. परत पहिल्या लय आम्ही म्हणजे मी तर रडूनच मेन हे केलं होतं. मी रडायची रोज हॉस्पिटलला जायची ना,
म्हणजे अशाच सोडली होती.
ओके,
मी रडाय बिडायची, माझ्या मुलांचं कसं होईल, माझ्या नवऱ्याचं काय, असं पुढचं लय विचार करायची. आणि एक दिवस असं नाही माझं चुकून गेलं की मी इकडे तर मी बिल्डिंग मध्ये कुठंच फिरा विरायची नाही. येऊन येऊन माझं घर आणि नवऱ्यालाच बघत राहायचे, कसं होतंय कसं नाही.
घरात. आणि आता आता कसं वाटतंय?
आता काय नाही, आता मी बिंदास त्यांना टाकते विकते आणि कुठं पण अशी जाते वर खाली असं जायचं.
म्हणजे भेटू शकता आजूबाजूला, तुम्ही भेट बसू शकता असं वाटतंय.
हा हा, नाही तर कुठं आजूबाजूच्या घरात पण मी असं जायला मला भीती वाटायची की माझ्या नवऱ्याला इकडं कसं होतंय अशक्तपणा एवढं.
आणखीन एक तुम्ही मला एक अनुभव सांगितला होता, दरवेळी आपण जेव्हा डॉक्टरांकडे जायचो तेव्हा हे तिथे गेल्याच्या नंतर झोपूनच राहायचे,
हम्म.
हो.
हा, ते झोपूनच राहायचे.
आणि आता तुम्हाला डॉक्टर विचारते पेशंट, म्हणजे तुम्ही तो अनुभव मला
हा हा
हा, ते कसं पेशंट म्हणायचं, आता डॉक्टर विचारतात पेशंट कोण, म्हणजे आम्ही आता गेलो ना निगेटिव्ह ना ह्यांचं पेशंट आहे ते, ते आम्हाला पहिले विचारतात पेशंट कोण, तर आम्ही मग हात दाखवून दाखवणार तेव्हा
सांगतो, मला सांगा नेमकं काय विषय आहे तिथं. हा,
हा हा
ह्यांना समज.
म्हणजे त्यांना असं वाटतं की एवढा त्रास वाटतच नाही ना काय तसं.
हा, वाटतच नाही.
हा
ओके, तर मग हे हा.
आता लाईनीला बिनीला हेच उभे, तेव्हा नुसते झोपूनच बा- असे झोपायचे.
गेल्याला झोपायचं मी उभा राहायचं, बसायचं नाही तेव्हा.
आम्ही लाईनीला उभं उभं राहायचो.
गेला की झोपूनच जायचं.
ओके
नंबर एक बसायचा.
ओके, मग आता तुम्ही स्वतः उभं राहून सगळं काय करताय.
हा, सगळं काय.
सर्वात महत्वाचं तुमचा आता एक विश्वास वाढलाय की हे चांगलं होऊ शकतं, आणि ते पण वीस दिवसात
हा हा, एवढा
नाही
सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
आपण काय एकदम म्हणत नाही की एकदम आपण चांगलं करू, पण आपला प्रयत्न आहे की जास्तीत जास्त लवकर चांगले कसे होतील आणि तुमची स्वतःची जी ट्रीटमेंट आहे ही पूर्ण करायचीच आहे तुम्हाला.
हा, चांगलं. हा हा,
नाही, मला लय भरपूर भरपूर फरक पडला.
यांना तर भरपूर फरक पडला आणि मला पण ते
फरक तुम्हाला जास्त.
कारण मला अजिबात जेवायला होत नव्हतं.
जाणवलं पावडरीने. मी त्यांच्या चुलत्या बिलत्यांना कोणालाच विचारलं नाही, मी स्वतःनच हे केलं, म्हणजे होतंय चांगलं तर होऊ दे.
पण मला सांगा, जेव्हा तुम्ही सुरुवातीला घेतलात तर तुमचा असं वाटलं होतं की एवढं विश्वास होत की एवढं आम्ही त्या दिवशी आलो फक्त आपण
हा, नाही नाही काय नाही, मला कसं आईचं रिझल्ट माहिती होता ना, दोन तीन जण इथे हे झालेले माहिती होते, म्हणून मला वाटलं होणार.
होणार. ओके, पण एवढा लवकर येईल असं वाटलं होतं का?
हा, असं म्हणजे रिझल्ट मी घेतलेला होता.
नाही नाही.
म्हणजे दु- आईने नाही बोलले तरी मी दुसऱ्याकडून असं ऐकलं होतं, आईकडून औषधं घेऊन चांगले असे झालेत म्हणून.
ओके,
म्हणून मी मग खंबीरच झाले की होईल ह्या ह्याने पावडर घेऊन यांना पण बोलली मी.
कारण मी पावडर घेतल्यापासून जेवत टाकलं नाही.
जेवण वाढलं,
भरपूर वाढलं.
वाढलं भरपूर.
आम्ही डॉक्टराकडे जायच्या आधी पण पहिले सुरुवातीला आई मला बोलली होती असं असं आहे करतेस काय, तर मी बोलली होती करते म्हणून, पण नंतर हे जास्तच झालेले ना, त्याच्यामुळे मग माझं डोकं चालना की बाबा आता इथे ट्रीटमेंट कुठं करायची काय करायचं, त्याच्यामुळे डोकं चालना माझं.
जेवण वाढलं. हम्म
पहिली पेज पण पियायला व्हायची नाही.
असं
हम्म.
असं पातळ.
चपात्या भाकरी.
आता ह्यांच्याकडे पण द्या. पहिला आणि आताचा मला फरक सांगा आणि थोडस आपण थांबू. हा.
पहिली मला पेज पण खायला व्हायची नाही, अटकत जायचं.
हम्म ओके.
आता मी माझ्या हाताने खातो मी घेऊन जेवण.
आम्ही लहान मुलांना भरडी कशी करतो तशी करून त्यांना द्यायची.
स्वतःच्या हाताने आता घेऊन खातो मी जेवण.
आणि
तांदूळ धुवून मिक्सरला लावायचं बिवायचं, तसे करून त्यांना खायला देतो. आता ते भाकरी बिकरी व्यवस्थित खातात.
आता सर्वात मला एक प्रश्न विचारायचा, खूप मोलाचा प्रश्न आहे तो. जेव्हा तुम्हाला हा त्रास होता, जेव्हा तुम्हाला त्रास होत होता, सगळं म्हणतात शरीराने एकदम तुम्ही झोपून असायचे, तर तेव्हा तुमच्या मनात विचार काय यायचे आणि आता वीस दिवसात तुमचे विचार कसे आहेत?
हा हा.
मला वाटत नव्हतं मी आता जगन की न जगन असं मला वाटत नव्हतं, कारण माझे मुलं लहान, विशेष आहे माझं, माझ्या मुलांचं पुढचं काय होईल, विशेषचं काय होईल असं माझ्या मनामध्ये होतं.
हम्म
म्हणजे त्यांना स्वतःवर
हम्म
स्वतः
आशा सोडली होती की माझं मी काय जागेवर बसणार आहे,
आशा सोडली होती मी,
पुढे घ्या. हा,
आशा सोडली होती माझी मी जाग्यावर बसणार आहे कायमचं.
मी काय जागेवर बसणार आहे कायमचा की काय.
आणि तसं होतं पण. मी आलो ते मला वाटतं उठले पण नव्हते, असं झोपूनच होते.
हो हो हो, झोपूनच होतो.
मग आता तुम्हाला कसं वाटतंय?
आता मला भरपूर फरक पडला पावडरपासून.
ओके,
एवढी भूक लागते की अजून जेवायची.
वा. आणि त्याच्यानंतर केमो दिल्याच्या नंतर पहिल्या केमो मध्ये आणि आताच्या केमो तुम्हाला काय बदल वाटला?
पहिल्या कामामध्ये मला त्रास झाला होता भरपूर, नव्हतं जाग्यावर.
हा, ओके. हा,
कारण दुसऱ्या केमोपासून मला त्रास नाही पडला, कारण पाव पावडर हा
दुसऱ्या केमो पासून पावडर खाल्ल्यामुळे तुम्हाला
हा नाही त्रास
काहीच नाही त्रास पडला,
ओके
दुसऱ्या केमोपासून काही
काहीच त्रास पडला नाही.
ओके, खूप छान म्हणजे रिझल्ट आलाय. मी जास्त व्हिडिओ वाढेल म्हणून छोटासा करतोय.
हा.
मित्रांनो, तसं पाहायला गेलात, हा जवळच घेतो, झूम करूया. हे पूरक पोषक आहार आहे, याच्याबद्दल थोडासा मी माहिती देईन तुम्हाला की हे पूरक पोषक आहार आणि आयुर्वेदिक आहे. हे सगळं करत असताना कोणत्याही डॉक्टरच्या ट्रीटमेंट न थांबवता तुम्हाला कंटिन्यू डॉक्टरने दिलेली ट्रीटमेंट प्रॉपर करत हे एक जेवण म्हणून खायचं एक प्रकारचं, ठीक आहे. जर हे केला तर तुम्हाला खूप वेगवेगळे चमत्कारिक रिझल्ट तुमच्या शरीरात दिसू शकतात. असं कोण असतील तर नक्की आमच्याशी संपर्क साधा आणि जो कोण व्हिडिओ तुम्हाला दाखवेल, माझं मत एक दोन महिने तरी वापरून बघायला काय हरकत नाहीये. आणि त्याच्यात जर तुम्हाला रिझल्ट आला तर पुढचे कोर्स करा, बरोबर ना.
हा. हो
आणि सर्वात महत्वाचं, तुम्ही एखादा एक व्यक्ती आजारी असेल तर एक आजारी नसतो, कुटुंब आजारी होतो, जे तुम्ही अनुभव घेतला असाल जवळ, बरोबर ना.
हो हो
सर्वात महत्वाचं मानसिक खच्चीकरण, म्हणजे एक व्यक्ती जर घरात असेल तर पूर्ण मान-, मानसिकच खच्चीकरण झालं ना. त्यात मला सांगा, ह्यांना आता जे त्यांना बघायचे की ह्यांनी चांगलं व्हावं, म्हणजे एवढ्या कमी वयात, तर ते आता तुम्हाला वाटतं छान वाटतंय.
हो.
तर तर तुम्ही एवढी मुलाखत दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हा, आता बिनधास्त.
आणखी तुम्हाला थोडक्यात सांगेन, आणि ह्यांचं ज्यांच्या हातगुणामुळे हे सगळं होतं त्यांच्याबद्दल थोडंसं आपण बोलूया.
<laughs>
तर तुम्ही ते घ्या. अं, आणि यांच्याबद्दल तुम्ही काय बोलाल मॅडम बद्दल थोडंसं, म्हणजे तुम्हाला एक, आणि हा आपण एक बोलू, यांना यांना कोणाच्या माध्यमातून अं, तुम्हाला माहिती भेटली?
नाही. मीना मस्के.
हा, यांच्याबद्दल हे नाते काय, नातं काय तुमचं यांचं?
आई.
आई मानली म्हणजे मला मुलगी मानतात.
मानलेली आहे.
हा.
म्हणजे यांनी तुम्हाला रेशमी अं, जाधव यांच्याशी कॉन्टॅक्ट करून दिला.
हं. हा. मग ह्या ताईंना पहिल्यापासून मी असे औषधं बिवषधं द्यायला ओळखत होते असे.
ओळखत होतात. हम्म हम्म.
तेव्हा मला माहित होतं, पण त्या आई- मला असं म्हणजे त्यांना विचारा असं वाटायचं नाही, पण ते मग मला आई येऊन मला की असं असं कर वनिता, बघ जरा होतं काय कसं घेऊ.
ओके ओके मग यांनी जे तुम्हाला मार्ग दाखवलाय तो कसा वाटतोय तुम्हाला?
हा, छानच वाटत.
<laughs> ठीक आहे, ही मुलाची मुलाखत आहे आणि आपण निमित्त होत राहतो. जसं सर्वांना एवढंच बोलेन, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ जर पोहोचला तर नक्कीच तुम्ही अं, या व्हिडिओ बघून तरी असं कोण असेल ज्यांना त्रास असेल तर नक्की अं, ज्यांनी व्हिडिओ दाखवला त्यांच्या संपर्कात जा, आम्ही पण तुम्हाला गाईड करू.
हम्म,
तर एवढी मुलाखत दिला त्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हम्म.
Thank you sir.